KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शिक्षणाच्या परिवर्तनासाठी फुले दाम्पत्याचा मोलाचा योगदान- न्यायाधीश बनकर. उमरगा, तारीख तीन. येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात दिनांक तीन वार शुक्रवार रोजी विधिज्ञ मंडळाच्या वतीने सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यायाधीश जी पी बनकर या होत्या, तर न्यायाधीश विश्वास माने, श्रीमती S H Rathi, Shrimati M P Mathure, Shri P B Remne, Shri Ketankumar Telgaonkar, विधिज्ञ मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट एम पी कोथिंबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी अध्यक्षस्थानी बोलताना न्यायाधीश बनकर यांनी फुले दाम्पत्याचा कारकिर्दीला उजाळा देत शिक्षणाच्या परिवर्तनासाठी त्यांचा मोलाच्या योगदानाबद्दल आज स्त्रीने प्रत्येक क्षेत्रात उंच भरारी घेत आहेत. चूल आणि मूल या वाक्यावर चालणारी परंपरा मोडीत काढून आज महिला प्रत्येक क्षेत्रात योगदान देत असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन संपन्न झाले. यावेळी ॲडव्होकेट शिल्पा सुरवसे यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थित मान्यवर व महिला वकिलांचा न्यायाधीश हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रास्ताविक ॲडव्होकेट भाग्यश्री गुंड तर आभार ॲडव्होकेट अर्चना जाधव यांनी मानले. याप्रसंगी विधिज्ञ मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सावित्रीबाई फुलेंचा जन्म नायगाव, जिल्हा सातारा येथे एका छोट्याशा खेड्यामध्ये झाला होता, अठराशे तीन जानेवारी अठराशे एकतीस. त्यानंतर त्यांचं नवव्या वर्षी लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी झाले. लग्न जरी लवकर झाले असले तरी त्या म्हणजे कार्य जरी जॉईंट असलं तर ती एक जोडी आदर्श जोडी होती. त्या ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दोघांनी मिळून शिक्षणाच्या परिवर्तनासाठी खूप मोठे योगदान दिलेले आहे. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले आणि आज जे काही आहेत सर्व क्षेत्रामध्ये ज्या काही मुली आहेत तो एक त्याचाच परिणाम आहे. म्हणजे आज आपण पाहतो एकही क्षेत्र असं शिल्लक राहिलेलं नाही की ज्यात महिला किंवा मुली कार्यरत नाही. त्यामुळे सर्व क्षेत्रामध्ये शिक्षणाची जी संधी उपलब्ध करून दिली त्यावेळेस, म्हणजे तो काळ होता अठराशेचा, त्या काला काळामध्ये महिलांना जी शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली त्याच्या जोरावर आणि त्या शिक्षणाचा फायदा घेत आज सर्व क्षेत्रामध्ये न्यायदानापासून ते प्रत्येक जे तहसील आपलं गृह असो, तिन्ही जे पिलर्स आहेत त्या तिन्ही पिलर्समध्ये महिला उच्च पदावर का कार्यरत आहेत आणि तो त्याचाच एक परिणाम आहे. मी बाकी जास्त नाही सांगणार, म्हणजे जे काही सांगितलेलंच आहे आता. फक्त त्यांनी एक आपल्याला अशी शिकवण दिली, असे गरजूनी विद्या शिकण्या जागे होऊनी झटा, असे गरजूनी विद्या शिकणा जागे होऊनी झटा, परंपरेच्या बेड्या तोडूनी शिकण्यासाठी लढा, परंपरेच्या बेड्या तोडूनी शिकण्यासाठी लढा. म्हणजे महिलांनी कुठेही कमी न मानता स्वतःला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर राहिलं पाहिजे. त्यांच्या कार्यापूर्वीची एक प्रतिमा महिलाबाबत अशी होती, फक्त चूल आणि मूल, म्हणजे जे काही घरातलं चूल मूल स्वच्छता म्हणजे जे घर आहे त्याच्या बाहेर त्यांना जाता येत नव्हतं. परंतु शिक्षण घेतल्यामुळं महिलांना त्यांची समाजामध्ये ओळख निर्माण करता आली. आणि माझ्या एका मैत्रिणीने एक चा चारोळी लिहिली आहे, ती सांगून मी माझे दोन शब्द थांबवणार आहे. त्यांनी सावित्रीबाईंसाठी एक चारोळी लिहिली आहे. लढली ती एक रणरागिणी मशाल क्रांतीची हाती घेऊन, लढली ती एक रणरागिणी मशाल क्रांतीची हाती घेऊन, लढली ती एक वीरांगना हातात सर्व पुस्तके घेऊन, दिला एक अलंकार जिने शिक्षणाचा तो एक मोती, दिला एक अलंकार जिने शिक्षणाचा तो एक मोती, अखंड तेवत ठेवली जिने ज्ञानाची ती एक ज्योती, अखंड तेवत ठेवली जिने ज्ञानाची एक ती ज्योती, होती ती एक माय माऊली सावित्री, होती ती एक माय माऊली सावित्री, जिने दूर केल्या काळोखाच्या रात्री, जिने दूर केल्या काळोखाच्या रात्री, अशी होती ती एक सावित्री, करून दिली जिने विद्येशी मैत्री, करून दिली जिने विद्येशी मैत्री. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.